नमस्कार मंडळी, महिना आहे जानेवारी आणि आमच्याकडे पडतोय बारीक बारीक पाऊस. मग काय म्हटलं, चला चिकनचा बेत आखूया. मस्तपैकी चिकन आणलं आणि मस्तपैकी आता शेगडीवरती करणार आहे मी चिकन. तुम्ही बघू शकता, मी आता कांदा विंदा सगळा भाजून भिजून घेतले. मस्तपैकी चिकन परतत आहे मी, थोडं मीठ बीठ टाकून. आणि मी कुकरवरती करत आहे, डायरेक्ट कुकरच ठेवला शेगडीवरती. माणसं इथनं रानातनं कामावरनं येत आहेत. बघू शकता, पटापटा पटापटा चिकन करत आहे मी. मस्तपैकी उकळी फुटली की चांगला असं धना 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 जाळ लागला. मस्तपैकी आता उकळी फुटली की कुकरला झाकण लावून 4-5 शिट्ट्या काढायच्या. इकडे तोपर्यंत मसाल्याची तयारी करते मी. मसाल्याला खोबरं भाजायचं होतं, मी डायरेक्ट जाळ लागलेला त्यातच खोबरं टाकलं. मस्तपैकी 3-4 शिट्ट्या होत आहेत आपल्या. तुम्ही बघू शकता आपल्या शिट्ट्या होत आहेत आणि मी शिट्टीला खाली दाबत आहे. इकडे तोपर्यंत मी कांदा भाजत ठेवलेला आहे. कांदा भाजत आहे मसाल्यासाठी मी. तुम्ही बघू शकता आपला कांदा कसा भाजला आहे. तोपर्यंत मी टाकला इथं भात. आपला मसाला भाजून झालेला आहे. चिकन पण मस्त असं मऊ शिजलेलं आहे. तोपर्यंत आपल्या भाताला उकळी फुटलेली आहे. मी थोडंसं चिकन बाजूला काढून ठेवत आहे, कारण मला ह्याचं करायचं आहे सुका. इथं भाताला उकळी फुटलेली आहे. मी जरासं हलवून घेत आहे भाताला. मग झाकण ठेवलं. मग केल्या चपात्या. चपात्या केल्या पटापटा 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 चपात्या सगळ्या केलेल्या आहेत मी. तुम्ही बघू शकता आपल्या चपात्या सगळ्या फुगलेल्या आहेत. आणि मी आता चुलीवरती चपात्या करत आहे. तुम्ही म्हणाल गॅसवर सारखीच करते चपात्या, म्हणून मी आता चुलीवरती चपात्या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मी चुलीवरती चपात्या केलेल्या आहेत. सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. आता मस्तपैकी मसाला भाजून कांदा बिंदा कापून मस्तपैकी आता जेवायला ताट करून घेणार आहे, कारण की आता आपल्याला जेवायचं आहे, आपल्याला भूक लागलेली आहे. अशा प्रकारे आपलं कालवण झालेलं आहे. हे बघा माझं ताट.